नमस्कार. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भाविक जेवढे श्रद्धेने आणि आस्थेने, उत्साहाने तुळजापूरला पायी जात असतात, तर आपल्या सोलापुराची एक खास विशेष प्रचिती आहे. जेवढे भाविक भक्त अगदी उत्साहाने तुळजापूरला जात असतात, तेवढेच त्यांच्या सोयीसाठी आपले सोलापूरकर सुद्धा सज्ज असतात. त्यांना प्रसाद वाटप, अन्नदान वाटप, केळी वाटप किंवा पाणी बॉटल वाटप असले सहकार्य त्यांच्या हातून जेवढं जमेल तेवढं करत असतात. अशातला एक भाग म्हणजे आज येथे अनंत नेता जाधव मित्र परिवारातर्फे भक्तगणांना पाणी वाटप करण्यात येत आहे. तरी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. दादा नमस्कार.
आपण नमस्कार दादा.
दादा, आपलं नाव?
अनिकेत अवताडे. आनंद नेता जाधव मित्र परिवारतर्फे आम्ही यावेळेस पाणी वाटप, काल पोहे वाटप केले बलिदान चौकात. आपण वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत. आता हे उद्या झाले की पूर्ण साफसफाई करून आम्ही नेता परिवारतर्फे पूर्ण साफसफाई करत असतो दरवर्षी.
म्हणजे प्रसाद वाटप, पाणी वाटप न करता दुसऱ्या दिवशी सुद्धा सर्व रोड अगदी आपण आपले मित्रपरिवारचे सर्व सदस्य रोड झाडून घेऊन अगदी स्वच्छ करत असतात.
हो.
तर कशा प्रकारचा आनंद आपल्याला मिळत असेल दादा हा कार्य करताना?
ही भक्ती आहे. भक्ती केलं तर उलट आपल्याला शक्ती येते आहे. आई जगदंबेच्या कृपेने आणि सगळ्या हिंदू समाजाच्या वतीने जेवढा आम्ही सहकार्य करील तेवढा आम्हाला आशीर्वाद भेटेल.
दादा, आपण ही सेवा किती वर्षापासून आपली चालू आहे?
5 वर्ष झाले आम्ही ही सेवा करतो. जवळजवळ 2020-19 पासून चालू आहे न चुकता. दरवेळेस काय ना काय देतो आम्ही, पाणी वाटप, दरवेळेस शाबू नाहीतर जेवण, खिचडी वगैरे काय ना काय उपक्रम राबवतो आम्ही.
किती अंदाजे किती लोकांना आपण सहकार्य पुरवतात दादा?
जवळजवळ 800 लोकांना मी काल पोहे वाटप केले. आज जवळजवळ 2000 लोकांना पाणी बॉटल दिले.
जवळजवळ 800 लोकांना पोहे वाटप व 2000 लोकांना पाणी वाटप आपण करत आहात. म्हणजे लोकसेवा तीच आपली समाधान आहे.
समाधान आहे.
जनसेवा हीच ईश्वर सेवा असा मानून आपण हे कार्य करत असतात. तरी आपल्या कार्यास आमच्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा व आपली प्रगती असंच होत राहू दे अशी आम्ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आईला जाऊ दे.
आईला जाऊ दे दे, जाऊ दे दे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं नाव?
श्रीरंग नादरगे.
श्रीरंग नादरगे. दादा, आपण राहणार कुठले?
मी 256 गाळा सोलापूर.
256 गाळा सोलापूर. खरंच खूपच नवीन उपक्रम आपल्या हातून होत आहे.
10वं वर्ष आहे.
10वा वर्ष आहे.
हा, 10 वर्ष झाले मी हे करतो.
आपण फक्त झेंडूबामाच लोकांना झेंडूबाम वाटून सहकार्य करत असतो आपण.
हे अन्न सगळेजण वापरतात पण
म्हणजे वेगळं काहीतरी करावं या उद्देशाने आपण, ओके.
हो दादा, काढा.
दादा नमस्कार.
व्हिडिओ उद्या इकडं. नमस्कार.
दादा, नमस्कार. आपलं नाव दादा?
माझं नाव गोवर्धन केदारे बिल्ला. गोवर्धन केदारे बिल्ला.
बिल्ला.
आमचं मंडळ आहे पुष्पराज युवक मंडळ. मंडळाचा या वर्षी 54वं वर्ष आहे. माझ्या मंडळाकडून सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही चहा वाटप केलेलं आहे. महिला सदस्यांनी सुद्धा मदत केलेली आहे. आता झेंडूबाम वाटप करत आहे. या अगोदर केळ्या वाटप पण केलेलं आहे. तर तुळजापूरला पायी जाणाऱ्या सर्व भाविकांना आमचे खूप खूप शुभेच्छा.
हे या वर्षी आपण हे झेंडूबाम वाटत आहात, हे पहिलं वर्ष आहे का झेंडूबाम वाटण्याचं?
झेंडूबाम वाटायचं पहिलं वर्ष आहे.
हे वेगळं काहीतरी वेगळं वाटावं असं कसं आपल्याला सुचलेलं आहे?
सुचलेलं नाही, भक्ताला हे लागणार आहे, त्यासाठी त्यांनी कुठं उडकू नये म्हणून आम्ही जातानाच देत आहे.
म्हणजे भक्तांच्या सोयीसाठी पुढं एक 15-20 मीटर चालत गेल्यावर त्यांना जो थकवा येतो, हातपाय दुखायला लागते, तेव्हा त्यांना खूप उपयोगी पडतो. या हेतून आपण
जे काही सेवा असेल ते सर्व भक्तांसाठी आहे. देवी आम्हाला काय आशीर्वाद द्यायचा ते देवी देतेच, कोणाला कधी कमी करत नाही. सेवा म्हणून सर्व लोक करत आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही पण करत आहे.
जनसेवा हीच ईश्वर सेवा या संकल्पनेतून आपण हे कार्यक्रम राबवत आहात.
संकल्पनेतून पुष्पराज युवक मंडळ भवानीपेठ मंडळाचे अध्यक्ष प्रवीणजी गुजले, आधारस्तंभ गोवर्धन बिल्ला, वीरेश्वर स्वामी, संतोष बगले, मार्कंडे कोंडा यांच्या प्रेरणेने हे सर्व कार्य होत आहे.
ओके दादा, आपलं हे समाजसेवा कार्य असंच निरंतर घडत राहावं अशी आई जगदंबे चरणी प्रार्थना करूयात और आपल्या कार्यास खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
एक घ्या फक्त. हा इथला हो साहेब. नमस्कार दादा.
थांबा जरा.
किती कुठं जाईल इकडे बाजूला.
हे मुलाखत हो जरा लांब हो बरं.
दादा, यांनी वाटप करू द्या, आपण बोलू तर.
समोरून या, समोरून.
समोरून या, समोरून.
समोरून या, समोरून.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
नागेश चंदेले.
नागेश चंदेले.
वसंत विहार, सोलापूर.
वसंत विहार, सोलापूर. आपण लोकसेवा करावी ही संकल्पना आपल्याला कशी काय सुचली?
आम्ही तर पूर्वीपासून वारीला चालत जात होतो. पंढरपूरला बी, ह्याला संत तुकाराम महाराजच्या पालखीला बी जात असतो. शिवाय गजानन महाराजच्या पालखीला बी सेवा देत होतो 25-30 वर्षापासून. आणि ह्या वर्षीपासून
हा भैया, एक द्या की. किती हो दादा, एक द्या की.
बघितलं का?
दादा, आपण पुन्हा
बघा ना.
बाळाला त्रास होईल हो. घाबरलाय बाळ, ते बाळ घाबरलाय जरा घ्या.
काय झालं झालं हे कुछ नाही आता खायला झालं.
या रे.
हा, चलो चलो.
बनशे दादा.
पाकिट
पुरा पाकिट घेऊन गेले. पायी जाणाऱ्या भक्तांना सेवेसाठी चंदेले परिवार दरवर्षी सज्ज असते. त्या निमित्तानं आजच्या वर्षी सुद्धा त्यांची समाजसेवा घडत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात, समाजसेवा करताना त्यांना जो आनंद होतो किंवा समाजसेवा मागचं त्यांचं जे कारण आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. साहेब नमस्कार.
नमस्कार, मी चंदेले, वसंत विहार, सोलापूर, नागेश चंदेले. माझ्या फॅमिलीच्या वतीनं आज माझी सून बाईने एक सजेशन केलं की मी माझी मिसेस पायीवारी जाणाऱ्या भक्तासाठी आपण सेवा करू. गजानन महाराजच्या पालखीला सुद्धा मी 20-25 वर्षापासून पहाटे चहा वगैरे करत होतो आणि करतोय सुद्धा. आणि मध्यंतरी पंढरपूरच्या आषाढी एकादशीला सुद्धा आम्ही ह्याच्यावरून देहू आळंदीवरून चालत आलेलो आहेत नवरा बायको. मग ते आमच्या सूनबाई इंजिनियर आहेत, त्यांना असं वाटलं की आपण काहीतरी करावं म्हणून त्यांनी एक मगाशी उपक्रम एक 10 मिनिटात सुचवला, पण पुढच्या वर्षीचं नियोजन वेगळं करणार आहोत. या तिने तिची इच्छा आहे ती करून टाकायची.
नमस्कार. आपले सासरे म्हणतात की आमच्या सूनबाईकडनं आम्हाला प्रेरणा मिळालेली आहे. नेमकं या जनसेवेची इच्छा आपल्यात कशी काय जागृत झाली?
म्हणजे जसं लोक वाटते तसं वाटलं की आम्ही पण वाटू अशी इच्छा निर्माण झाली. म्हणजे आपण का वाटू नये लोकांसाठी? जे भक्त आहेत त्यांना म्हणजे देवीचं दर्शन मिळते, तर त्यांच्यासाठी आपण तिथं नाका जाऊ, पण त्यांच्या थ्रू तरी दर्शन घ्यावं, त्यासाठी मग वाटावं अशी इच्छा झाली. त्यामुळे मग वाटण्याचा एवढा छोटासा संघर्ष म्हणून.
विशेष म्हणजे 4 महिन्याचं बाळ घेऊन आले.
हा, तेच खरंच आपल्या परिवाराचं खूपच कौतुक करावंसं वाटतंय. आणि आताच आपण बोललात की आपण स्वतः पायी चालत तुळजापूरला जाता न गेलं सुद्धा तरी जाणाऱ्या भक्तांची सेवा करून आपण ते पुण्य प्राप्त करू शकतो. आणि आपले सासरे म्हणलेत की अगदी एका अर्ध्या तासातच आपला पूर्ण प्लॅन झालेला आहे आणि अर्ध्या तासातच आपला पूर्ण परिवार रोडवर येऊन लोकांच्या सेवेसाठी येत आहे. आणि विशेष म्हणजे 4 महिन्याचा चिमुकला बाळाला घेऊन सुद्धा आपण ही समाजसेवा करीत आहेत आणि खरंच खूप कौतुकास्पद आहे आणि सर्वांना प्रेरणादायी ही घटना आहे. आपले संपूर्ण फॅमिली त्यात. सर, आपलं नाव?
मी मंजित सिंग चंदेले.
आपला व्यवसाय?
मी IT engineer आहे.
IT engineer. म्हणजे उच्च पदावर असताना सुद्धा आपण दोघं सुद्धा फॅमिलीमधले नवरा बायको उच्च पदावर असताना सुद्धा समाजासाठी त्यांनी रस्त्यावर फॅमिलीला घेऊन आणि विशेषतः 4 महिन्याच्या बाळाला सुद्धा घेऊन लोकसेवा करीत आहेत. ही सर्वच परिवारासाठी प्रेरणादायी गोष्ट आहे आणि सोलापूर हा नेहमी सर्वांसाठी प्रेरणादायीच बनलेला आहे. त्यापैकी हे एक फॅमिली येथे आलेले आहे आणि खरंच आमच्या चॅनलतर्फे सुद्धा आपल्या चंदेले फॅमिलीला आम्ही खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. असंच नवीन नवीन संकल्पना आपण राबवत राहावं आणि लोकसेवा आपल्या हातून घडत राहावं. सर, आपलं नाव?
माझं नाव किरण रघुवंशी.
किरण रघुवंशी.
येस.
आपण तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांसाठी काय संदेश द्याल?
शांततेत जावा.
धन्यवाद सर. नमस्कार. कोजागिरी पौर्णिमानिमित्त लाखो भाविक तुळजापूरला पायी जाताना आपण पाहतच आहोत, पण त्या भाविकांना नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी त्यांना येणाऱ्या प्रत्येक अडचणाला योग्य वेळी मदतीसाठी धावणारे आपले पोलीस कर्मचारीसुद्धा नेहमी सक्षम असताना आपल्याला दिसत आहेत. गेल्या 3 दिवसापासून पोलीस यंत्रणा दिवसरात्र एक करून जाणाऱ्या भाविकांना चांगल्या सुखसुविधा देण्यासाठी, त्यांना शिस्त लावण्यासाठी येथे तैनात असताना आपल्याला दिसत आहे. तर पंढरीची वारी असो, तुळजाभवानी माते कोजागिरी पौर्णिमानिमित्त होत असलेली पायी यात्रा असो, प्रत्येक वेळी पोलिसांची ही खूपच महत्त्वाची भूमिका असते आणि वेळोवेळी पोलीस प्रशासनसुद्धा अगदी तत्परतेने कामाला लागलेले असते. याचाच निर्देश आज आपण इथं पाहतो. पोलीस बल एकदम तैनात आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सेवेबद्दल त्यांना आम्ही सलाम देत आहोत.